शेतकरी बंधूंनो, आज आपण विटोली गावामध्ये जमलेलो आहोत. विटोली गावातील प्रगतिशील शेतकरी प्रल्हाद भाऊ जिजोरे यांनी मागील खरीप हंगामामध्ये उन्नती सोयाबीनच्या 2 बॅगची पेरणी केली होती. त्यांना कशा प्रकारे उत्पादन आलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
उन्नती सोयाबीन किती बॅग पेरलं होतं तुम्ही?
2 बॅग.
उत्पादन किती आलं त्याला?
20 क्विंटल.
20 क्विंटल.
हो.
बाकी सोयाबीन लावलं होतं त्याच्यापेक्षा उत्पादन यावर्षी किती बॅग लावणार आहे?
चांगला आहे. यावर्षी पूर्ण उन्नती लावणार आहे.
किती एकर?
4 एकर.
4 एकर. आणि म्हणजे तुम्ही 100% समाधानी आहे?
हो हो.
यावर्षी लावणार आहे.
हो.
आता तुमच्या जो प्रकाश बॅग दिसत आहे, प्रकाश चण्याची बी.
हो, प्रकाश बी लाव. यावर्षी ते उन्नती पिकला म्हणूनच प्रकाशचा चना टाकला.
उन्नती पिकल्यामुळे प्रकाश चना टाकला तुम्ही. प्रकाश चना किती टाकला होता?
त्यांना सहा बॅग टाकला.
6 बॅगला.
हो.
6 बॅगला किती उत्पादन झालं?
18.5 क्विंटल.
18.5 क्विंटल, म्हणजे 9 क्विंटलच्या वर उत्पादन तुम्हाला प्रकाशचं मिळालं.
हो. हो.
म्हणजे दोन्ही व्हेरायट्या, दोन्ही ब्रँड तुम्हाला चांगले पिकले.
हो.
कंपनीतर्फे तुम्हाला एकच विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्याला तुम्ही उन्नती सोयाबीनबद्दल सांगा, येणाऱ्या खरीप हंगामामध्ये पेरा म्हणून. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे आपले इथं आनंदभाऊ कुडे यांनी येरमलला बी प्लॉट पाहिलेला आहे, यांची काय प्रतिक्रिया ते बी जाणून घ्या थोडक्यात. बोला ना भाऊ.
हो, मी आनंदराव कुडे, विटोली येथील प्रगती शेतकरी आहो. हाडामासाचा शेतकरी आहो. शेतात राबणारे लोक आम्ही.
हो ना.
आणि जेव्हा मी प्लॉट पाहायला गेलो, त्या प्लॉटचे विशेषतः असे आहे, 15 ते 20 फळफांद्या होतात, 95-100 दिवसात येणारं पीक आहे म्हणते. आणि आपण जर शेतकऱ्यांनी अशा व्हरायट्या घेऊन 3 पिकं घेतले आपल्या गावासाठी, ते आपल्याला फायद्याचे राहील. ऊस लावायचा असला तर आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ऊस लावता येईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी <clears throat> उन्नती हे सोयाबीन पेरावे आणि 3 पिकं घ्यावेत.
म्हणजे तुम्ही प्लॉट पाहिला प्रत्यक्षात, तुम्ही बी समाधानी, यावर्षी तुम्ही लावणार आहे.
समाधानी. लावणार लावणार.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
मला ऊस लावायचाच आहे, त्याच्यामुळं मी लावणार म्हणजे लावणार.
बिलकुल. उन्नती सोयाबीनच लावा. धन्यवाद.
आता बुकिंग करून राहिले का तुम्ही?